अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येणार आहे. तर पुण्यतिथीनिमित्त आपल्याला बऱ्याचशा अशा सेवा करायच्या आहेत. तर कोणकोणत्या सेवा कराव्या सप्ताह काळामध्ये, जेणेकरून ज्या सेवेचं अधिक पटीने आपल्याला फळ मिळेल आणि स्वामींची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होईल. तर बघा, सप्ताह हा वीस तारखेला सुरू होणार आहे, तर तो सव्वीस तारखेला संपणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर केंद्रातलं कॅलेंडर जर असेल तुम्हाला याच्यावर पूर्ण माहिती याच्यामध्ये मिळून जाते. आणि हा सप्ताह आपल्याला ह्या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, वीस तारीख म्हणजे आता वीस एप्रिल रविवारी आणि सप्ताह सुरू होणार आहे. तर ते शनिवारी म्हणजे वीस सव्वीस एप्रिल सव्वीस एप्रिल वार शनिवार, त्या दिवशी त्या सप्ताहाची सांगता राहील. तर हा सप्ताह बरोबर सात दिवसाचा असतो. सातव्या दिवशी त्याचं सांगता येते. आणि जो दत्त जयंतीचा सप्ताह असतो त्या सप्त्याची सांगता ती असते आठव्या दिवशी येत असते, कारण दत्त जयंतीचा उपवास असतो, त्याच्यामुळे आपण त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याची सांगता करत असतो. आणि वर्षातून हे दोन सप्ताह असतात. आणि आपल्याकडून बघा काही नाही झालं तरी हे दोन सप्ताह म्हणजे जित ह्या दोन सप्ताहामध्ये जितकी होईल तितकी स्वामींची सेवा करायची. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन केंद्रात जाऊन काही सेवा करायच्या, काही घरी करायच्या, कारण आपल्याला घरातले कामंसुद्धा ॲडजस्ट करून आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, जशी जमेल तशी सेवा करायची. आता आपल्याला बऱ्याचशा अशा सेवा करायच्या असतात, तर कोणकोणत्या सेवा करायच्या सप्ताह काळामध्ये किंवा केंद्रामध्ये कोणकोणत्या सेवा घेतल्या जातात त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघा, आता तुम्हाला जर केंद्र जवळ असेल तर मी सग आवर्जून सांगेल की तुम्ही सब केंद्रामध्ये जितक्या होत्या तितक्या केंद्रामध्येच सेवा करा, कारण केंद्रामध्ये आपल्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते आणि सेवा आपल्याकडून होत नाही किंवा आपल्या सेवेमध्ये आपल्या काही ना काही अडचणी निर्माण होत असतात. एकट्याने सेवा केल्यापेक्षा आपण सामूहिक सेवामध्ये जर बसलो तर त्या सेवेचं अनन्यसाधारण असं अधिक पटीने आपल्याला फळ मिळत असतं. कारण सेवा केंद्रामध्ये सेवा जर केल्या तर आपल्याला त्या सेवा म्हणजे ती एक ती आपण म्हणतो ना की ती जागामध्ये एक वेगळीच ऊर्जा असते आणि त्या जागामध्ये कोणतेही दोष नसतात, एक सकारात्मकता त्या वास्तूमध्ये असते. किंवा सेवा करते वेळेस बघा तिथे रात्रंदिवस सेवा सुरू असतात, त्यामुळे त्या जागेमध्ये एक वेगळीच एनर्जी असते, एक वेगळीच ऊर्जा असते आणि आपले जे प्रश्न असतात ते लवकर सुटण्यास आपल्याला मदत होत असते. कारण तिथे सेवा आपण जर सेवा करायला बसलो तर बघा, आता कोणतीही सेवा जर तुम्ही करायला बसला तर त्या सेवेमध्ये आता कोणता एखादं पारायण जर आपण करायला लागलो तर अनेक संख्येने तिथे सेवेकरी सेवेकाला बसत असतात आणि ते म्हणजे ति जितके पारायणं होतील तितक्या पारायण आपल्याला तितक्या पारायणाचं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणजे एकल्याने सेवा केल्यापेक्षा सामूहिक सेवेचं खूप जास्त मोठं फळ मिळत असतं. तर तुम्ही केंद्रामध्येच जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा.
पारायणसुद्धा केंद्रामध्ये होतात. तर गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर आणि तुम्हाला होत असेल म्हणजे घरचं सगळं ॲडजस्ट करून तर तुम्ही केंद्रात पारायणाला बसा, कारण सकाळची आठची आरती झाली की पारायणाला सुरुवात होते आणि साडेदहाच्या आरतीच्या अगोदर ते पारायण संपून जातं. जर ही वेळ तुम्हाला प ॲडजस्ट होत असेल तर केंद्रात आवर्जून पारायण करा, कारण केंद्रामध्ये अनेक संख्येनं सेवेकरी पारायणाला बसत असतात आणि तितकं पारायणाचं फळ तुमच्या पदरात पडेल आणि याच्यासारखं मोठं पुण्य कोणतं नाही आहे. तर हे एक सेवा तुम्ही केंद्रात करू शकता. त्याच्यानंतर याग होतात. आता बघा सात दिवसामध्ये सात याग होतात आणि सातही याग वेगवेगळे असतात, वेगवेगळे देवतांचे असतात. आपले खंडोबाची सेवा राहते, आपल्या कुलदेवीची सेवा राहते, म्हणजे स्वामींची सेवा असते, म्हणजे खूप सारे असे याग होतात. आणि हे यागामध्ये आपण सेवा घेतली की त्या सेवेचंसुद्धा वेगळं, त्या सेवेचंसुद्धा अनन्य पटीनं आपल्याला फळ मिळत असतं आणि अनेक संख्येनं तिथे लोक सेवेला बसत असतात. तर हे सेवासुद्धा, कारण प्रत्येक यागाचं महत्त्व असं असतं की आता देवीचा याग असला म्हणजे आता स्वामींचा याग असेल तर आपण स्वामींना जेवू घालतो त्या दिवशी, तर हविद्रव्य घेऊन आपण त्या पाठा त्या त्या ग्रंथाची सेवा होत असते. म्हणजे प्रत्येक ओळीला आपण स्वाहाकार करत असतो. म्हणजे काय, ते ज्या देवांचा तिथे ज्या देवतेचा तिथे याग आहे त्या देवांना आपण तिथे जेवू घालत असतो. तर हे सुद्धा एक खूप मोठं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्याच्यामुळं केंद्रात नक्कीच सेवा ही करा. आणि ही सेवा सुरू होते ते म्हणजे साडेदहाच्या आरती झाली की ही सेवेला सुरुवात होत असते. तर तुमची वेळेनुसार मी तेच सांगते की परत परत तेच सांगते की तुम्हाला वेळ ॲडजस्ट होत असेल तर नक्कीच साडेदहाच्या आरतीला तिथे जायचं आणि यागाची सेवेला बसायचं. त्याच्यानंतर प्रहर. आता हे प्रहर सेवा म्हटलं की रात्रंदिवस ही सेवा असते. आता रात्री पुरुषांची वेळ असते आणि दिवसा महिलांची असते. आणि प्रहर सेवा म्हणजे सगळ्यात उच्च कोटीची सेवा. जितकी काही सेवा आपण करतो तितक्या सगळ्या सेवामध्ये प्रहर सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे. आता तुम्हाला याच्यापैकी जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही प्रहर सेवा करा. दिवसामध्ये दिवसभरातून तुम्ही कधीही तिथे जाऊन प्रहर सेवा करायची. म्हणजेच काय, तिथे केंद्रात दरबारामध्ये दोन माळी माळी असतात, म्हणजे स्वामींचा जप चालू असतो. त्याच्यानंतर दोन स्वामी चरित्र ठेवलेले असतात, म्हणजे स्वामी चरित्र सात दिवस अखंड त्याची सेवा सुरू असते, वाचन सुरू असतं. त्याच्यानंतर दोन विणे असतात. तर हे दोन विणे म्हणजे न थांबता, एक सेकंदसुद्धा न थांबता ते विणे तिथे चालू असतात. तर ह्या तिन्ही सेवा म्हणजे प्रहर सेवा. तर ह्या सेवेमध्ये पण तुम्ही भाग घेऊ शकता. अगदी पाच दहा मिनटं जर तुम्ही त्या सेवेमध्ये भाग जर घेतला तर नक्कीच त्या सेवेतसुद्धा खूप सा सारं असं फळ मिळत असतं. आपले प्रश्न जितके कट किती कठीण प्रश्न असतो ते कठीणातले कठीण प्रश्न आपले सुटत असतात. स्वामींची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तर ही एक सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा तुम्ही दिवसभरातून तुमचे घरचे काम घरचे कामं ॲडजस्ट करून पण तुम्ही दिवसभरातून कधीही ह्या सेवेला जाऊ शकता. महिला असतील तर आणि पुरुष असतील तर पुरुषांनी संध्याकाळच्या वेळेस जायचं. तर त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत सायंकाळच्या चार वाजता तिथे केंद्रात घेतलं जातं. आता आमच्या केंद्रातच चार वाजता घेतात, तुमच्या तिथे जवळपास तुम्ही विचारू शकता कधी ही सेवा होते म्हणून, तर त्यावेळेनुसार तुम्ही जायचं. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे पूर्ण स्वामी चरित्र पारायण तिथे होतं, पूर्ण ग्रंथ वाचला जातो. आणि ही एक सेवा महाराजांची खूप मोठी सेवा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा आहे. आणि स्वामी चरित्र आणि स्वामी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला ही सेवा आपण जर केली तर सात दिवसामध्ये सात पारायण आपले पूर्ण होत असतात. आणि ही सेवा पण खूप उच्च कोटीची सेवा आहे. सगळ्यांना माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा आत्मा आहे आणि ह्या पारायणाने खूप जणांचे प्रश्न सुटलेले आहेत, खूप जणांच्या कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ही एक सेवा तुम्ही तिथे करू शकता. त्याच्यानंतर आता बघा, ह्या सगळ्या सेवा झाल्या, पण जर तुम्हाला तिथे श्रमदान करायचं असेल, जर काही तुम्हाला तिथे काम करायचं असेल तर बघा सप्ताह काळामध्ये खूप सारे असे कामं असतात. कारण जो कोणी आपण म्हणतो ना की जो कोणी स्वामींचा दरबार झाडेल, जो कोणी स्वामी स्वामींचं केंद्र झाडून काढेल, तर स्वामी त्यांच्या आयुष्यामधले सगळे दुःख संकट सगळे झाडून काढत असतात, सगळे असे झटकून टाकत असतात. त्याच्यामुळे जर स्वामींचं जर आपण ही सेवा केल्या, कारण ह्या पारायणापेक्षा जपापेक्षा ह्या सगळ्या सेवेपेक्षा श्रमदानाची सेवा खूप उच्च कोटीची आहे. तर केंद्रामध्ये तुम्ही जाऊन तिथे काही सेवा करू शकता, तुमचे श्रमदान तिथे काही करू शकता, तुम्ही झाडून घेऊ शकता, त्याच्यानंतर तिथले काही सामान आवरू शकता, जे होईल ते तुम्हाला तिथे करू शकता. कारण ही सेवा म्हणजे आपण जर ह्या कारण ह्या सेवेचं फळ अगणित आहे, कारण तुम्ही विचारही करू शकत नाही, तुम्ही इतकं तुम्हाला स्वामी देतील. तर बघा, आपण म्हणजे जे काही सेवा करता येतील सगळे आपल्याला सेवा करायच्या आहेत, कारण हे सात दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे. सप्ताह काळामध्ये तर महत्त्वाचे हे सेवा आहेत, कारण स्वामींनी सांगितलं आहे की मैं मैं गया नहीं मैं जिंदा हूँ. आणि स्वामींची प्रचिती प्रत्येक सेवेकऱ्याला येत असते, प्रत्येक सेवेकऱ्याला त्याचा अनुभव येतोच आणि स्वामी त्याचा अनुभव आपल्याला देतच असतात. तर बघा, आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला तर खूप जास्त मोठा अनुभव स्वामींनी दिलेला आहे. म्हणजे आमचे आयुष्य एकदम असा चेंज केलेला आहे, म्हणजे एकदम म्हणजे आम्ही विचारसुद्धा नव्हता केला की इतकं आमचं चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाचंसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी असतील तर नक्कीच तुम्ही या सप्ताह काळामध्ये स्वामींची जास्तीत जास्त सेवा करा. तर असं हे सप्ताह काळामध्ये आपल्या स्वामींच्या सेवा करायची आहे. स्वामींच्या सप्ताहाची आता लवकरच येतोय, तर त्याची तयारी आपण अशा प्रकारे करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.